काय पडला रे?
जाऊ खाता. तुम्ही आता इथंच आहे ना?
बाय बाय. सर सर
नाही,
सगळेच जाणार नाही पुढे जात, दोन पुढे नाही जात, इथूनच व्हिडिओ.
आपल्याला काय
ए, बस ना खाली.
चला बाहेर चला.
हो सर, चला.
चला.
हा.
अरे एवढ्या जोरात का ओरडतो? कोण गेले बघा तिकडे कसं.
चला ना बाहेर, नाही म्हणतात ते तर चला. तुम्ही जातो आम्ही, जातो आम्ही, तुम्ही
विकी विकी लाईव्ह कॅमेरा, हा कॅमेरा.
हे बोलून घ्या.
हा.
कोणतं वाहन आहे? दोन मिनिटं थांबा यांचे.
एकाने बाईट केलं, सगळ्यांनी करायला लागेल. बाईट नाही करत रे. हा, बाईट नाही करत.
आणि यांना नाही. मी करते करते. गाडी कोणती आहे? घेऊन गेलेत का? घेऊन गेलेत.
होय, बरोबर. कारण खरं तर ह्या दोघी लहानपणीच्या मैत्रिणी आहेत, एकाच भागात राहतात, पण त्यांचे जे काही वाद झाले त्यानंतर त्यांनी अजितदादांकडे तक्रार केली आणि त्या दादांकडे तक्रार देण्यासाठी इकडं इकडं आलेले आहेत आणि इकडं इकडं आलेले आहेत इकडं. आणि त्यानंतर आता रुपाली पाटील ह्या इथं इथं आलेले आहेत आणि ते दोघंही आपापलं म्हणणं मांडतील. दादांसमोर कदाचित दोघींना समोर बसवलं जातं की एक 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 बस त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेतलं जातं, ते नंतर स्पष्टच होईल. पण रात्री आपल्याला माहिती आहे रुपाली पाटील यांना नोटीस आलेली आहे पक्षाकडनं शिस्तभंग कारणे दाखवा नोटीसची. त्या संबंधही कदाचित त्यांना खुलासा करायचा असावा थेट दादांकडेच. त्यामुळं होतंय काय हे यासंबंधी सगळे अपडेट्स आपण जी चोवीस तासवरनं पाहूच. पण आत्ता पुन्हा एकदा राष्ट्रवादीतला रुपाली वर्सेस रुपाली हा सामना समोर येतोय. फक्त रुपाली चाकणकर इथं नाहीत, त्यां त्यांची कार्यकर्ती म्हणवली जाणारी मी माधवी खंडाळकर असा आरोप रुपाली पाटील यांनीच केला की ते त्यांच्या कार्यकर्ते आहेत म्हणूनच त्यांनी माझ्यावर मारा माझ्या बहिणीवर मारहाणीचे आरोप केले, मला बदनाम केले. त्यानंतर हे सगळे रुपाली वर्सेस रुपाली असा सामना राष्ट्रवादीत पेटला होता आणि त्याचंच हे पडसाद आपल्याला पुढे बघायला असे मिळाले. दोघींनी एकमेकाच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केले आणि मग पक्षाने शेवटी रुप रुपाली पाटील यांना का शिस्तभंग कारणे शिस्तभंग कारणे दाखवा नोटीस पाठवली आणि त्याचा खुलासा करण्यासाठी कदाचित रुपाली पाटील इथं आलेले आहेत. आणि त्यांच्या आधी माधवी खंडाळकर ज्यां ज्यांनी आरोप केला होता रुपाली पाटील यांच्या बहिणीवर मारहाणीचा, त्याही इथं आहेत. त्यामुळे दादा दो होईल. पण आताही राष्ट्रवादीतलं पुन्हा एकदा हे दोन महिला कार्यकर कार्यकर्त्यांमधलं द्वंद्व इथं पक्ष कार्यालयापर्यंत येऊन पोहोचले आणि तेही अजितदादांच्या समोर, हे सर्वात महत्त्वाचं आहे. पुढं काय होतंय ते पाहतच राहू. Back to studio.
पण तुम्ही त्यांना खूप मोठं म्हणजे मला वाटतं पेनल्टी वगैरे लावून दिले. हे बघा, मी स्वतः वकील आहे आणि मी बँकेच्या याच्यावर काम केलेलं आहे आणि अशा केसेसमध्ये तुम्ही नक्कीच मदत करू शकता की ज्यांचे पती वारले त्यांच्यावरनं त्यांचा उदरनिर्वाह आहे. आता जर ते नाहीच आहेत तर मला वाटतं कुठेतरी तुम्ही सहानुभूतीपूर्वक की जरा थोडंसं.
बाबा सर राजवीर.
रुपालीताई, दादांना भेटता का?
हो,
काय
भेटल्यानंतर बोलते ना,
काय कारण दाखवा नोटीस आली तुम्हाला, त्याबद्दल काय भूमिका? पक्ष ते दुसरे सहकारी आले तिथं, ते माधवी खंडाळकर पण इथं आल्यात.
भेटल्यानंतर भेटल्यानंतर. हा, माननीय अजितदादा महाराष्ट्राचे नेते, कोणीही त्यांना भेटू शकतो. माझं भेटल्यानंतर बोलते आणि आता तुम्ही तुमच्यामुळे मला दुसरी नोटीस येईल.
ठीक आहे. ह्या होत्या रुपालीताई, यांनी सांगितलं की मी दादांना भेटून भेटून आल्यानंतरच माझी भूमिका स्पष्ट करेन. तुम्ही जावा, पण या निमित्ताने पुन्हा एकदा अरे लाईव्ह चालू आहे माझं, काय बाहेर चालू? अरे मी कुठे टाकलंय? भूम नाही, भूम नाही घेत लाईव्ह.
तिलाच फुटेज पाहिजे म्हणून तिलाच फुटेज
बघू शकतो आता रुपाली पाटील यांना वैशाली नागवडे या साईडला घेऊन गेलेले आहेत माध्यमांसमोरून.
तिलाच
त्यांचा प्रयत्न आहे की होता येईल तेवढं हे सगळं प्रकरण मिटावं, पण अजूनही हे वाद संपत नाही.
I know I know म्हणूनच म्हणलं, म्हणूनच मी स्वतःहून तुम्हाला फोन केला की त्याच्यामध्ये तुम्ही ॲज अ मॅनेजर म्हणून तेवढं त्यांना मदत करू शकता लिगली पण आणि सगळ्या ह्याच्यात ना. काय आहे, त्यांचे मत पती वारलेले आहेत, तो टेम्पो त्या चालवणार नाही, त्या चालवून त्यांचा उदरनिर्वाह करणार. तर थोडंसं ह्युमॅनिटी म्हणून तुम्ही ती गोष्ट तडजोडीमध्ये आपण जेव्हा लोक अदालतमध्ये करतो समजा या मॅटर्समध्ये, तसा जर जरा विचार केला तर बरं राहील. हां, येस सर. हां, सोमवारी मला कॉल करा. Thank you. दोन मिनिटं थांबा, तुम्हाला बोलू द्या. मला
मग आज आज तुम्ही बाहेर थांबले की आम्ही येणार.
चला बाद झाला आता, दादा बाद झाला, चला.